गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी उपविभागात शोकाकुळ वातावरणात शोकसभा आयोजित करण्यात आली. अहेरी पंचक्रोशातील आदिवासी सेवक पुरस्कार व वनवैभव शिक्षण संस्थाचे संस्थापक सचिव स्वर्गीय अब्दुल रहीम हकीम साहेब उर्फ बब्बूजी हकीम साहेब यांनी आज जगाचा निरोप घेतले असून त्यांच्या पार्थिव देहावर कब्रस्तान अहेरी येथे अंतिम मुखसंस्कार विधी पार पाडण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर माननीय आनंदराव गेडाम साहेब, माजी आमदार आरमोरी यांचे मनोगत. काल संध्याकाळी 6:45 वाजता या पंचक्रोशातील सर्वांचे आवडते जे हकीम डॅडी, जे आदिवासी पुरस्कृत, ज्यांनी आदिवासी समाजासाठी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे, असा व्यक्ती आपल्याकडून निघून गेला आहे. तर या प्रसंगी आपण काय सांगाल सर?
अब्दुल हकीम साहेब हे या जिल्ह्यातील असे नेते होते की ज्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून आश्रमशाळा, कॉलेजेस आदिवासी भागांमध्ये निर्माण करून त्या माध्यमातून सर्वसामान्य आदिवासी <clears throat> लोकांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याचं काम केलं. केवळ तेवढंच करून ते थांबले नाही, तर शिक्षणाच्या माध्यमातून विविध स्तरावर नोकऱ्या देण्याचं आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन करून शासकीय सेवेमध्ये सुद्धा आणण्याचं फार मोठं श्रेय या भागातलं जर कोणाचं असेल तर ते अब्दुल हकीमजी यांना. त्याच वयाच्या 89व्या वर्षी आज ते स्वर्गवासी झालेले आहेत. परंतु त्यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. या भागातील सर्वसामान्य आदिवासी बांधवांचं आणि सर्व लोकांचं या भागात राहणारं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या या निधनाबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतो, संवेदना व्यक्त करतो. <coughs> त्यांचं कार्य या केवळ या भागातच नव्हे तर ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर बघितलं तर सिरोंच्यापासून तर कोरचीपर्यंत, म्हणजे एका टोकांपासून तर जिल्ह्याच्या दुसऱ्या टोकापर्यंत त्यांनी शाळा ज्या उभ्या केल्या त्या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलं एवढं काम या जिल्ह्यामध्ये कोणीही करू शकले नाही, हे खरं आहे. आणि आज दुर्दैवाने त्यांचा काल मृत्यू झाला. त्यांना या निमित्ताने आम्ही सगळे त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.